नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. आज आपण महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि पवित्र स्थळांपैकी एक अशा मंदिराला भेट देणार आहोत, ते म्हणजे अंबरनाथचं शिवमंदिर. हे शिवमंदिर अतिशय प्राचीन आहे. शिवाय हे सुप्रसिद्ध मंदिर पांडवकालीन असल्याचीही मान्यता आहे. चला तर मग या मंदिराला भेट देऊया आणि त्याचा itihas सुद्धा जाणून घेऊया. मुंबईपासून अवघ्या 65 किलोमीटर अंतरावर असलेलं अंबरनाथचं हे शिवमंदिर भारतातील प्राचीन मंदिरांपैकी एक आहे. अंबरनाथच्या या शिवमंदिराची ऐतिहासिक माहिती अशी आहे की उत्तर कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्यातील छित्तराज याने 1022 ते 35 या काळात हे देऊळ उभारण्यास प्रारंभ केला आणि शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजाच्या काळात इसवी सन 1060 मध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या 218 कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथ शिवमंदिर या प्राचीन मंदिराचाही समावेश आहे. अंबरनाथ शिवमंदिराच्या उत्तर भागात इसवी सन 1060 काळातला संस्कृत शिलालेख आढळतो. मुख्य प्रवेशद्वाराव्यतिरिक्त आणखी 2 प्रवेशद्वार आहेत. भगवान शंकराचं वाहन असलेल्या नंदींची मूर्ती प्रवेशद्वारावर आहे. या मंदिरात अनेक पायऱ्या, अनेक देवतांची शिल्प, कोरीव काम आणि रचना आहेत. यात एक मुख्य खोली आहे ज्याला गाभारा म्हणतात. इथे शिवलिंग ठेवलेलं आहे. शिवमंदिर जुन्या हेमाडपंथी शैलीतील दगडाच्या एका तुकड्यापासून बनवलं गेलं होतं. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित असल्याचंही सांगितलं जातं. या मंदिराच्या आत सभामंडप आहे आणि मंडपातील स्तंभावर विविध देवी देवतांची शिल्प साकारलेली आहेत. या मंदिराचा गाभारा सभामंडपापेक्षा थोडा खोलगट जागी आहे. पायऱ्यांनी या गाभाऱ्यात आत उतरावं लागतं आणि इथे 2 प्रकारचे शिवलिंग आहेत. गाभाऱ्याच्या दरवाज्यावर गणेश पट्टीवर shiv, सिंह आणि हत्ती यांच्या सुंदर आकृती कोरलेल्या आहेत. या मंदिरावर गरुडासन, भगवान विष्णू, मंदिराची निर्मिती करणारा स्थापती, कपालधारी shiv, विवाहापूर्वीची देवी पार्वती, shiv पार्वती विवाह सोहळा, चंडिका, पार्वती चामुंडा, नटराज, कालीमाता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्यमूर्ती, नृसिंह अवताराची मूर्ती आणि गजासूर वधाची शिवमूर्ती कोरलेली पाहायला मिळते.
इथे धार्मिक विधी करण्यासाठी मोठे अंगणही आहे. सभामंडपाला दक्षिण, पश्चिम आणि पूर्वेकडे 3 प्रवेशद्वार आहेत. प्रत्येकाचा स्वतःचा मंडप आहे. मंदिराचा आतील भाग कथात्मक फलक, शिल्प यांनी सजलेला आहे. खांब अत्यंत विस्तृत कोरीव कामाने सुशोभित केलेले आहेत. मंडपापासून सुमारे 20 पायऱ्यांनी खाली गर्भगृह आहे. मुख्य मंदिरातून आत मंदिराच्या गाभाऱ्यात उतरावं लागतं. गाभाऱ्याचा आतील भाग साधा आहे. स्थानिक मान्यतेनुसार पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधल्याचं सांगितलं जातं आणि तेही एका दगडात कोरलं असल्याचंही सांगितलं जातं. त्याचबरोबर हे मंदिर भूमिजा शैलीत बांधलेलं आहे. हे मंदिर वालधुनी नदीवर आहे. त्याचबरोबर काळ्या बेसॉल्टचा वापर करून या मंदिराची निर्मिती केलं असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे शिल्पहार वास्तुकलेचा हा एक उत्तम आणि उत्कृष्ट नमुना आहे. या अंबरनाथ मंदिराचा उगम महाभारत काळापासून आहे. पौराणिक कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासातील सर्वात कठीण काही वर्ष अंबरनाथ येथे घालवली, जिथे त्यांनी हे जुनं मंदिर एका रात्रीत मोठ्या दगडातून बांधलं. कौरवांकडून त्यांचा सतत पाठलाग होत असल्यानं त्यांना इथून पळून जावं लागलं. गर्भगृहाच्या अगदी वर असलेल्या गर्भगृहाची अनुपस्थिती, जे मंडपाच्या 20 पायऱ्यांखाली आहे आणि आकाशासह स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन देतं, त्याच्याच आधारावर बहुतेक या ठिकाणचं नाव अंबरनाथ पडलं असावं, कारण या ठिकाणाचं मूळ नाव आम्रनाथ असं होतं, ज्याचा अपभ्रंश होऊन नंतर ते अंबरनाथ झालं असं सांगितलं जातं. मंदिरातील गाभाऱ्यात स्वयंभू शिवलिंग आहे. प्रमुख प्रवेशद्वाराशी असलेली नंदीची पाषाण मूर्ती प्रथमतः आपलं लक्ष वेधून घेते. या मंदिराचे सर्व शिल्पकाम जसे आखीव रेखीव आहे, तसेच ते उभारताना भूमितीसह वास्तुशास्त्राचा निश्चितच विचार केल्याचं जागोजागी जाणवतं. हेमाडपंतांच्या काळाआधीपासून जी भूपीज शैलीची मंदिरं उभारली गेली, या शैलीतील हे पहिलं मंदिर म्हणून गणलं जातं. अंबरनाथचं हे शिवमंदिर संपूर्ण भारतवर्षातील पहिलं भूमिज मंदिर जे अत्यंत कलात्मक आहे. शिल्पवैभवाची साक्ष देत वर्षानुवर्ष ऊन, पाऊस आणि काळाचा आघात सहन करत असलेलं स्थापत्यशास्त्राचं हे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. शिल्पशास्त्राप्रमाणे अंबरनाथचं शिवमंदिर हे सप्तांग भूमिज पद्धतीत मोडतं. अंबरनाथचे हे एकमेव शिवमंदिर आजही आपलं अस्तित्व टिकवून आहे. येथील असामान्य कलाकृतीच्या पाषाण मूर्तीतून त्यांचे भाव प्रकट करताना त्यातून तत्त्वज्ञान संदेश देण्याची किमया वाखाणण्यासारखी आहे. या शिल्पातून मानवी जीवाला पूरक असा जो संदेश दिलाय त्यातून भारतभूमीचं तत्त्वज्ञान आणि संस्कृती सांगण्याचाच जणू प्रयत्न आहे. कोणतीही लिखित भाषा किंवा शब्दाविना हे मंदिर शिल्प खूप काही सांगून जातं. या मंदिराला भेट देण्याचा सर्वोत्तम महिना मानला जातो तो म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च. महाशिवरात्रीच्या दिवसात हजारो भाविक या मंदिराला भेट देत असतात. तुम्हाला इथे यायचं असेल तर कसे याल? तर अंबरनाथ रेल्वे स्टेशनवरून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. अंबरनाथ स्थानकावरून रिक्षा, कॅब किंवा खाजगी वाहनानं आपण इथे पोहोचू शकता. या मंदिराला भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ हे सकाळी 6 ते संध्याकाळी 6 पर्यंत असते. हे मंदिर मधल्या काळात बंद होत नाही, हे विशेष. अंबरनाथचं हे प्राचीन शिवमंदिर महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि पवित्र स्थळांपैकी एक आहे. हे मंदिर केवळ भक्तीचंच नाही तर अप्रतिम वास्तुकलेचंही उत्तम उदाहरण आहे. शिलाहार राजवटीत उभारलेलं हे मंदिर अजूनही त्याच भव्यतेनं उभं आहे. महादेवांच्या भक्तांसाठी ही एक श्रद्धेची जागा आहे तर इतिहासप्रेमींसाठी एक अनमोल ठेवाच. अंबरनाथच्या या शिवालयाला तुम्ही सुद्धा भेट देऊन हा अनुभव नक्कीच घेऊ शकता. या मंदिरामागच्या ऐतिहासातील गूढता आणि त्याचबरोबर या शिल्पकलेतील अद्वितीयता तुम्हाला मंत्रमुग्ध करणारी ठरू शकते. इथे येऊन तुम्ही हा अनुभव सुद्धा नक्कीच घेऊ शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.